कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
महाराष्ट्रात गृह खात्यातील विविध पदांसाठी भरती सुरू आहे. याची परीक्षा गुजरातमध्ये आयोजित केल्याने उमेदवारांनी संताप व्यक्त केलाय. तर 1 एप्रिलपासून नवं आर्थिक वर्ष सुरू होत आहे. यामध्ये कर, युपीआय ते टीडीएस यांसारखे नियम बदलणार आहेत. तर नवे वीज दर जाहीर होणार असून ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. तर म्यानमारमध्ये भूकंपाने विध्वंस झाला असून मदतीसाठी भारताने ऑपरेशन ब्रह्मा राबवलं आहे. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रेसिप्रोकल टॅरिफची घोषणा 1 एप्रिलला करण्याची शक्यता आहे. IPLमध्ये MS Dhoni खालच्या क्रमांकावर का खेळतो यावरून सध्या चर्चा सुरू आहे. धोनीने याआधीच या प्रश्नाचं उत्तर दिलंय. तर कॉमेडियन स्वाती सचदेवाने आई वडिलांबाबत आक्षेपार्ह विनोद केल्याने नवा वाद निर्माण झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 30 मार्च, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात isakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महाराष्ट्र सरकारच्या नोकरीसाठी गुजरातमध्ये परीक्षेच्या आयोजनाची. महाराष्ट्राच्या गृह विभागातील काही पदांची परीक्षा होणार आहे, पण उमेदवारांना ही परीक्षा गुजरातमध्ये जाऊन द्यावी लागणार आहे. महाराष्ट्रातल्या हजारो उमेदवारांनी परीक्षेसाठी अर्ज केले आहेत. गृह विभागाने न्यायवैद्यक विभागात विविध पदांची भरती सुरू केली आहे. महाराष्ट्रात एकही परीक्षा केंद्र देण्यात न आल्याने उमेदवारांसमोर पेच निर्माण झालाय. हजारो उमेदवार भरतीपासून वंचित राहू शकतात. नव्या फौजदारी कायद्यात न्यायवैद्यक तपास महत्त्वाचा ठरत आहे, पण महाराष्ट्राच्या न्यायवैद्यक प्रयोगशाळेत अनेक वर्षांपासून पदं रिक्त आहेत. आता गृह खात्याने 17 डिसेंबर 2024च्या GR नुसार 525 पदांची कंत्राटी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. यामध्ये सहाय्यक रासायनिक विश्लेषक 166, वैज्ञानिक सहाय्यक 166, प्रयोगशाळा परिचर 166, लिपिक टंकलेखक 27 या पदांचा समावेश आहे. महाराष्ट्राच्या गृह खात्यातील पदं भरण्यासाठी परीक्षेची जबाबदारी गुजरातच्या नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटीकडे दिली आहे. विद्यापीठाने 5 आणि 7 एप्रिलला परीक्षा आयोजित केली आहे. परीक्षेसाठी एकमेव केंद्र असून तेही विद्यापीठ परिसरात आहे. हे विद्यापीठ गुजरातच्या गांधीनगरमध्ये आहे. धक्कादायक बाब म्हणजे परीक्षेबाबत कुठलाही वैयक्तिक ईमेल पाठविला जाणार नाही, असंही विद्यापीठाने स्पष्ट केलंय. त्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागणार आहे.
विद्यार्थ्यांना आधी मुंबईत जावं लागेल, तिथून गुजरातला जाणाऱ्या गाडीने परीक्षेला जावं लागणार आहे. महाराष्ट्राची पदभरती असूनही परीक्षा गुजरातमध्ये का, असा सवाल विचारला जात आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे 1 एप्रिलपासून अनेक आर्थिक बदल होणार असल्याची. नव्या आर्थिक वर्षाची सुरुवात 1 एप्रिलपासून होणार आहे. 1 एप्रिलपासून बँकिंग, युपीआय डिजिटल पेमेंट, प्राप्तिकर संबंधित अनेक नियमात बदल होणार आहेत. सर्वसामान्य नागरिकांच्या आर्थिक व्यवहारांवर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. युपीआय पेमेंटद्वारे होणाऱ्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी मार्गदर्शक नियमांची अंमलबजावणी केली जाणार आहे. ग्राहकांच्या बँक खात्याला जोडलेला अधिकृत मोबाईल क्रमांक इनॅक्टिव्ह असेल तर UPIद्वारे व्यवहाराची सुविधा बंद केली जाईल. बँक खात्याशी जोडलेला मोबाईल क्रमांक 90 दिवसांहून अधिक काळ बंद असल्यास तो अनलिंक करण्यात येईल. बँकेच्या बचत खात्यांमध्ये किमान शिल्लक मर्यादा वाढवली जाण्याची शक्यता आहे. तर आता 50,000 रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या चेकसाठी बँकेला पूर्वकल्पना द्यावी लागणार आहे. नव्या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात सरकारने केलेल्या करविषयक घोषणांची अंमलबजावणी 1 एप्रिलपासून करण्यात येणार आहे. त्यामुळे वार्षिक 12 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर काहीही कर लागणार नाही. तसेच नव्या आर्थिक वर्षात जुन्या करप्रणालीचे लाभ घेण्यासाठी एक वेगळा अर्ज करणे अनिवार्य आहे, अन्यथा नवी करप्रणाली आपोआप लागू केली जाईल. 1 एप्रिलपासून ज्येष्ठ नागरिकांना मुदत ठेव किंवा आवर्ती ठेवीतून मिळणाऱ्या व्याजावर कर सवलतीसाठी व्याज मर्यादा दुप्पट करण्यात आली आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना यातून 1 लाख रुपयांपर्यंतच्या व्याजावर टीडीएस लागणार नाही. तसेच आता नव्या आर्थिक वर्षात म्युच्युअल फंड किंवा शेअरमधून मिळालेल्या 10,000 रुपयांपर्यंतच्या लाभांश उत्पन्नावरही टीडीएस लागणार नाही. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे वीज ग्राहकांना दर कपातीचा दिलासा मिळणार आहे याची. बहुवार्षिक वीज दर निश्चिती अंतर्गत गेल्या 3 वर्षांतील महसुली तूट आणि आगामी 5 वर्षांसाठी महसुलाला मंजुरी देण्यात आली. मात्र वीज नियामक आयोगाने महावितरणला जोरदार झटका दिलाय. महावितरणच्या तब्बल 1,54,000 कोटी रुपयांच्या मागणीला कात्री लावली आहे. तर 1 एप्रिलपासून वर्षभरासाठी सरासरी 10% वीज दर कपात मंजूर केली आहे. यामुळे राज्यातील घरगुती आणि औद्योगिक वापरकर्त्यांना मोठा दिलासा मिळेल. महावितरणने 8,18,000 कोटी रुपयांच्या महसुलाची मागणी केली होती. तसंच 2025-26 मध्ये कोणतीही दरकपात न करता 2029-30 पर्यंत 3.60% दर कपातीचा प्रस्ताव दिला होता. मात्र आयोगाने तुटीचे अंदाजपत्रक नाकारले आणि 44,000 कोटी रुपयांच्या महसुली शिलकीला मंजुरी दिली. याशिवाय 2030 पर्यंत 16% एवढी मोठी संचित दर कपात मंजूर केली आहे. यामुळे महावितरणच्या ग्राहकांचे वीज बिल कमी होईल. वीज आयोगाने महावितरणच्या वेगवेगळ्या खर्चाला चाप लावून ही दर कपात मंजूर केली आहे. 1 एप्रिलपासून नवे वीज दर लागू होणार आहेत. सध्या सरासरी 9 रुपये 45 पैसे एवढा प्रतियुनिट वीज पुरवठ्याचा दर आहे. आयोगाने नवे वीज दर निश्चित केल्यानुसार पुढच्या 5 वर्षात 8.86 रुपये ते 8.17 रुपये असा सरासरी वीज दर मंजूर केला आहे. त्यामुळे पुढील 5 वर्षे महावितरणच्या वीज ग्राहकांना स्वस्तात वीज मिळणार आहे. दिवसा सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत वीज वापरणाऱ्या ग्राहकांना टाइम ऑफ डे म्हणजेच TOD अंतर्गत सवलत मिळणार आहे. मात्र संबंधित ग्राहकाने स्मार्ट वीज मीटर बसवणं आवश्यक आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे म्यानमारमधील भूकंपाची. म्यानमार आणि थायलंडमध्ये भूकंपाने विध्वंस झालाय. यात म्यानमारला मदतीसाठी भारताने ऑपरेशन ब्रह्मा सुरू केलंय. वैद्यकीय उपकरणांसह तंबू, खाद्यपदार्थ, जनरेटरची पहिली खेप म्यानमारला पोहोचली आहे. सोबतच 118 वैद्यकीय कर्मचाऱ्यांचे पथकही पाठवले जाणार आहे. म्यानमारमध्ये 1,500 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झालाय. हा आकडा आणखी वाढण्याची भीती आहे. म्यानमारसह थायलंडलाही भारताने मदतीचा हात दिलाय. ब्रह्मा ही सृजनाची देवता असल्याने हे नाव मोहिमेला देण्यात आलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ट्रम्प 2 एप्रिलला खळबळ उडवू शकतात याची. डोनाल्ड ट्रम्प यांच्या रेसिप्रोकल टॅरिफमुळे जगभरात खळबळ उडाली. 2 एप्रिलला या निर्णयाची ते घोषणा करू शकतात. त्यामुळे भारतासह जगभरातील शेअर बाजारांवर परिणाम होऊ शकतो. अमेरिकन बाजाराशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंध असलेल्या भारतीय उद्योगांवर याचा परिणाम होणार आहे. यामुळे pharma, gems and jewellery, electronics, metal आणि IT क्षेत्रातील कंपन्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. खालच्या क्रमांकावर का खेळतो? धोनीने आधीच दिलेलं उत्तर. IPLमध्ये RCB विरुद्धच्या सामन्यात CSKला 50 धावांनी पराभव पत्करावा लागला. या सामन्यात धोनी चक्क 9व्या क्रमांकावर फलंदाजीला आला. संघाला गरज असताना खालच्या क्रमांकावर का खेळला असा प्रश्न विचारला जातोय. खरं तर त्याने काही दिवसांपूर्वीच याचं उत्तर दिलं होतं. राष्ट्रीय संघात स्थान मिळवण्याच्या स्पर्धेत मी नाहीये, त्यामुळे इतर खेळाडूंना संधी मिळावी म्हणून मी खालच्या क्रमांकावर येतो असं धोनीने म्हटलं होतं.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. यूट्यूबर रणवीर अलाहाबादियानंतर कॉमेडियन स्वाती सचदेवाने आई वडिलांबद्दल आक्षेपार्ह विनोद केलाय. एका कॉमेडी कार्यक्रमात तिने फिमेल व्हायब्रेटर मिळाल्यानंतर आईची रिॲक्शन कशी होती हे सांगितलंय. तिच्या कार्यक्रमातला व्हिडिओ व्हायरल झाला असून लोकांनी संताप व्यक्त केलाय. आई वडिलांच्या नावावर विनोद करताना मर्यादा ओलांडली जात असल्याचं म्हणत अनेकांनी सुनावलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Suraj Yadav.